भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात आयोजित केलेल्या एका पत्रकार परिषदेत राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने शेतमालाला रास्त हमी भावाबरोबरच ऊस, साखर, तेल, डाळी इत्यादीच्या बाबतीतही अभूतपूर्व कार्य केले आहे, असा दावा केला आहे. यापूर्वीच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांनी सरकारकडे हमीभावाची मागणी केली होती, पण या बदल्यात शेतकऱ्यांना लाठ्या खाव्या लागल्या होत्या. नरेंद्र मोदी सरकारने सबका साथ सबका विकास असे म्हणत शेतकऱ्यांना उत्पादन खर्च आणि 50% हमीभाव दिला. ज्या मागणीसाठी देशातला प्रत्येक शेतकरी झटत होता ती मागणी मोदी सरकारने पूर्ण केली. शिवाय मोदी सरकारने इथेनॉलच्या निर्मितीला चालना दिली. साखर विक्रीची किमान किंमत ठरवण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतल्याने देशातील साखर उद्योग वाचला आहे, असेही पाशा पटेल म्हणाले आहेत. पाशा पटेल यांच्या सर्व वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूत अशाच नवीन माहितीसोबत. नमस्कार.